ठाणे, भिवंडी, उल्हासनगर ते बदलापूर या शहरात 6000हून अधिक अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याच्या प्रस्तावाला राज्य शासनानं मंजुरी दिली असली तरीही या कामाला अद्यापही सुरुवात झालेली नाही. त्यामुळे शहरावर सीसीटीव्हीच्या नजरेची अद्यापही प्रतिक्षाच करावी लागणार आहे. येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुकांची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा प्रकल्प मागे पडेल का, अशी शंका व्यक्त केली जाते. ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर ही शहरं ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात येतात. या शहरांमध्ये एकूण 35 पोलीस ठाणे आहेत. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी शहरात पोलिसांची पथकं, गुन्हे अन्वेषण शाखेचे कर्मचारी गस्त घालत आहेत. लोकसंख्येच्या तुलनेत पोलिसांचं मनुष्यबळ अपुरं आहे. मागील काही वर्षांपासून आयुक्तालय क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढली आहे. बालक महिलांवर लैंगिक अत्याचाराच्या घटना घडत आहेत. तसंच सोनसाखळ्या चोरी, दरोडे, हत्या, हत्येचा प्रयत्न यासारखेही गुन्हे घडत आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रात पालिकेनं काही भागात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत, परंतु हे सीसीटीव्ही कॅमेरे पुरेसे नाहीत. तसंच त्यांची दृश्यमानताही चांगली नाही. तर कल्याण डोंबिवली महापालिकेनं शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत 1000 सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेत. ठाणे आणि कल्याण वगळता इतर शहरात शासकीय योजनेतून सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले नाहीत. त्यामुळे या ठिकाणी गुन्हेगारीला पायबंद घालताना पोलिसांना अडचणींचा सामना करावा लागतोय.